आमच्या गावातनं 2 सीट दिलेल्या आहेत, तुमच्या गावात 3 दिलेले आहेत आणि आपल्या ह्या परिसरामध्ये ही आमची 5-7 गावं आहेत. ह्या 5-7 गावामध्येच खरी जबाबदारी आहे की ह्या पॅनेलला निवडून देण्याची आणि इथंच जास्त सभासद आहेत. तर उद्याच्या 24 तारखेला ह्या पॅनलला आपण सर्वांनी प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे, तरच बँक आपली टिकणार आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतो. ह्या बँकेत आपल्या परिसरात ह्या बँकेच्या एक नंबरला आता करपेनी सांगितलं की वाकरगाव हे एक नंबरला आहे. दोन्हीही बँकेत, कुंभी बँक आणि यशवंत बँक ह्या बँकेत ठेवीदार म्हणून सभासद इथले जास्त आहेत आणि त्यांच्या ठेवी आहेत. ह्या ठेवी सुरक्षित राहण्याच्या दृष्टीनं मी तुम्हा सर्वांना विनंती करतो की बँक जर वाचवायची झाली तर ह्या राजर्षी शाहू संस्थापक पॅनललाच प्रचंड मताने बहुमताने निवडून द्यायला पाहिजे आणि ही जबाबदारी तुमच्यावर जास्त आहे. तशीच कुडित्र म्हणा, खुपीर म्हणा, सांगरूळ म्हणा, बाकीचे आता इथं कोगे, कोपार्डे ही जी आपली 7-8 गावं मोठी आहेत, ह्या गावातले सभासद जास्त आहेत आणि यांच्यावरच ही इलेक्शन अवलंबून आहे. तरी या सर्व सभासदांना मी परत एकदा कळकळीची विनंती करतो आणि ह्या अंगठी ह्या चिन्हावर सर्व पॅनल टू पॅनल मतदान करून ह्या पॅनलला प्रचंड बहुमतानं निवडून देऊया, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो.